नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतल रेसिपी विदर्भामध्ये. तर मित्रांनो, आज ना लय खुशीची आनंदाची गोष्ट आहे बरं. ते आनंदाची गोष्ट अशी आहे की आज ना आपला गुगल ॲड्स पिन आलेला आहे. हे क्रेडिट सगळं तुम्हाला जाते बरं, कारण जे मेहनत मी केली ना त्या मेहनतीचं फळ तुम्ही दिलं. तर पहिले तर तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार. असा सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो, आज आला गुगल ॲड्स पिन, लय खुश आहे मी, लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे काय सांगू तुम्हाला यार. तर आता हा गुगल ॲड्स पिन आला होता लाईव्हमध्ये, मी तसं दाखवलं म्हणा सगळ्याला, कारण लाईव्ह व्हिडिओ घेतला होता ना मी तेव्हा, तेव्हाच आपल्याला कॉल आला पोस्टमॅनचा आणि मी ते सगळं लाईव्हमध्ये दाखवलं म्हणा. पण मग असं वाटलं की चला एक मस्त सेपरेट व्हिडिओ बनवू आप बनवू गुगल ॲड्स पिनचा. तर हा जेव्हा मोनोटाईज चॅनल झालं ना, मोनोटाईज झाल्यानंतर दहा डॉलर आपल्याला करावं लागतात. दहा डॉलर केल्यानंतर हा गुगल ॲड्स पिन हा आपल्याला विदेशातून भेटते बरं. आणि मी ना इथलाच करंट लोकेशन टाकलं, इथलं हैदराबादचं आहे ना पत्ता वगैरे ॲड्रेस वगैरे. तर बघू शकता मित्रांनो, हे हे आहे की नाही, हे इथं कॉर्नरवर इथली साईड हे साईड अशी कापा लागते. तर मी आता हे थोडंसं ओपन करून दाखवतो, पण याच्यातला गुगल ॲड्स पिन काही मी तुम्हाला दाखवत नाही ना, थोडंफारच तुम्हाला ओपन करून दाखवतो. आणि खरोखर ना तुमचे ना म्हणजे जेवढे उपकार मानाव ना कमीच आहेत बरं माझ्यासाठी. तर म्हणून म्हणलं मित्रांनो, खरोखर मनापासून तुमचे आभार आहेत. तर चला आता तुमच्या पुढे ना मस्त गुगल ॲड्स पिन हा ओपन करतो आहे ना. पहिले इकडून असं हे हे साईट रिमूव्ह करावं लागते, हे असं करावं लागते. हे पा, लय खुशी होते बरं आहे ना. मी सांगतो ना तुम्हाला काय सांगू, मी एवढी खुश आहो ना मी भयंकर बिलकुल. आता इकून तर खोललं बा, आता इक अरे हे असं करावं लागते. काही आपले भाऊ होते लाईव्हमध्ये, तर आपल्या भाऊनं लाईव्हमध्ये तर पाहायला मस्त, जे पोस्टमॅनवाले आले होते दादा, सगळं काही एक नंबर लाईव्ह झालं ते आपलं. तरी म्हटलं एक सेपरेट व्हिडिओ टाकाव आपल्या फॅमिलीसाठी. तर लय जाम खुशी होते बरं गुगल ॲड्स पिन आल्यानंतर. आत्ता खरोखर म्हणलं तर आत्ता खरोखर मी यूट्यूबर आहो तुमच्या आशीर्वादानं बरं. हे पा, हे अशा साईट तिन्ही साईट हे आपल्याला मस्त फाडून घ्या लागतात बरं. धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे. आत्ता याच्या अंदरच्या आहे गुगल ॲड्स पिन आहे ना, तर आता मी तर काही दाखवत नाही, ओपन केलं म्हणा, केलं ओपन, मग मी तुम्हाला नंतर सांगतो. बोललं आणि मी गुगल ॲड्स पिन पाहिला बी. तर कसं असते ना, गुगल ॲड्स पिन शेअर नसतात करत बरं, त्यामुळे आहे ना, नाहीतर शेअर करायची गोष्ट असते तर मी तुम्हाला दाखवलं असतं, काही डाऊट नाही त्याच्यात आहे ना. तर खरोखर मनापासून तुमचे आभार. असाच सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा ना, आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा आणि असाच आपल्याला सपोर्ट करत राहा ना. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.